माझ्या घरी प्रत्येक रविवारी आम्ही शाळेत असताना हा बेत असायचा, कारण DD सह्याद्रीवरती 4 वाजता पिक्चर लागायचा आणि तो पिक्चर बघत बघत आम्हाला काहीतरी खाता यावं म्हणून आजी 3 वाजताच कामाला लागायची आणि 4 वाजेपर्यंत आम्हाला ही गुलगुले आणि ही गुळाची आणि गव्हाच्या पिठाची धिरडी बनवून ठेवायची. आजीची हीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आज आपण गुलगुले आणि याच पिठापासून तयार होणारी ही गोड धिरडीसुद्धा बघणार आहोत. चवीला अप्रतिम अशी लागतात आणि खायलासुद्धा हेल्दी आहेत. यासाठी 0.75 कप गूळ 1 कप पाण्यामध्ये मी इथं विरघळायला ठेवलं आहे. गॅसवरती विरघळायला ठेवलं ना पटकन विरघळतो हीटमुळे, किंवा तुम्ही तासभर अगोदर गुळामध्ये पाणी घालून ठेवलं तरीही चालेल, तेही तुम्ही नंतर गाळून घेऊ शकता. परंतु जर तुम्हाला लगेच करायचे असतील ना तर अशा पद्धतीने गूळ आणि पाणी एकत्र उकळायला ठेवा. यामध्ये बडीशोप छानपैकी ठेचून घाला, त्याचबरोबर सुंठही खिसून घाला. सुंठ आणि बडीशोपच्या पुडीमुळे ह्याला खूप छान अशी चव येते. चला, गूळ व्यवस्थित असा विरघळला गेलाय. आता बडीशोप आणि ही सुंठ पावडर यामध्ये मिक्स हवी म्हणून मी एक उकळी घेते. जेव्हा आपण गूळ थंड पाण्यामध्ये विरघळवलेला असतो ना त्यावेळेला सुंठ पावडर आणि बडीशोप पावडरचा एवढा म्हणावा असा फ्लेवर यामध्ये उतरत नाही, की हा असा गरम झाल्यावरती होतो.
जेवढा
हीटमुळे सहजपणे बडीशोप आणि सुंठीचा फ्लेवर यामध्ये मिक्स झालेला आहे. चला, पाणी छानपैकी कोमट झाले. आता हे पाणी गाळून घेते. यामुळे बडीशोपचे सगळे जे काही मोठे कण आहेत ते निघून जातील, कारण फ्लेवर पूर्णपणे या पाण्यामध्ये उतरला आहे. आता हे पाणी छानपैकी थंड करून घेतले. आता ह्यामध्ये घालून घ्यायचे 1 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ. पीठ घालताना थोडं थोडं करत घाला, एकदम सगळं घालू नका. आणि अशा पद्धतीने बीटरच्या सहाय्याने व्यवस्थितपणे बीट करून घ्या, मिक्स करून घ्या, जेणेकरून एकही गुठळी यामध्ये राहता कामा नये. अशा पद्धतीने पाण्यामध्ये डायरेक्ट तुम्ही पीठ मिक्स केलं ना, व्यवस्थित मिक्स करत राहिलात की एकही गुठळी राहत नाही. त्याचबरोबर यामध्ये पाव कप बेसन पीठसुद्धा घालून घेतले. बेसन पिठामुळे चव छान येते, त्यामुळे बेसन पीठ आवर्जून घाला. बॅटर इथे सैलसर असं तयार झाले. यामध्ये अजून थोडंसं गव्हाचं पीठ मी ॲड करणार आहे, कारण हे गुलगुल्यासाठी लागणारं बॅटर थोडंसं घट्टसर असणार आहे. म्हणजे पूर्ण मला इथे 1.5 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ लागलं आहे. पीठ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी जेणेकरून आपल्याला गुलगुले व्यवस्थित असे सोडता येतील. चला, सुंदर अशी कन्सिस्टन्सी तयार झाली. आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा घालायचा. कोणताही गोड पदार्थ करताना ना त्यामध्ये आजी आवर्जून मीठ घालायची, तो अजून चवदार लागतो म्हणून. आणि चिमूटभर खायचा सोडा घातल्यामुळे ना गुलगुले छान फुलतात आणि अगदी मऊ लुसलुशीत असे तयार होतात. त्यामुळे चिमूटभर सोडा आवर्जून घाला. नाही घातला तरीही चालेल, परंतु घातला तर थोडीशी जाळी जास्त फुटते. पीठ व्यवस्थित तयार झाले. झाकण ठेवून एक 10 मिनिटं बाजूला ठेवूयात, जेणेकरून गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ व्यवस्थितपणे यामध्ये मुरेल. 10 मिनिटं झालेत, पीठ व्यवस्थित भिजलं गेले. आता घेऊयात तेल गरम करायला. गुलगुल्यांसाठी खूप जास्तीचं सुद्धा तेल लागत नाही, अगदी अगदी कमी तेलात सुद्धा गुलगुले सहजपणे फ्राय होतात. चला, तेल छानपैकी गरम झाले, पीठही आपलं व्यवस्थित भिजले. सोडा टाकल्यामुळे पिठाला छानपैकी बबल्स आलेत. आता हे पीठ तेलामध्ये सोडत असताना हाताच्या सहाय्याने, बोटांच्या सहाय्याने अशा पद्धतीने सोडून घ्यायचं, जेणेकरून गुलगुले आपले गोल आकारामध्ये तयार होतील. वरून सोडताना बोटं लगेच या पिठामधून बाजूला काढायला बघायचे, म्हणजे पीठ लगेचच कढईमध्ये तेलामध्ये सुटलं जातं. व्यवस्थित असे सगळे गुलगुले मी छान सोडून घेतलेत. आता तेलामध्ये तळत असताना लगे लगे चमचा लावायचा नाही, थोडंसं याला छान शेप पकडू द्यायचा आणि त्यानंतर गुलगुले सुट्टे करायचे. थोडेसे ते कढईला चिटकून राहतात, परंतु ज्या वेळेला ते छान टाईट होतात, छान आकार पकडतात, त्यावेळेला ते लगेच कढई सोडायला सुरुवात होते. चला आता व्यवस्थितपणे मिक्स करत करत अगदी लो फ्लेमवरती हे गुलगुले आपल्याला शिजवून घ्यायचे, तळून घ्यायचे, कारण आतपर्यंत गुलगुला छान शिजला गेला पाहिजे. गव्हाचं पीठ आहे ते व्यवस्थित आतपर्यंत पचलं गेलं पाहिजे, त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे गुलगुले तळून घ्यायचे, जेणेकरून ते बाहेरून छान क्रिस्पी होतात आणि आतून अगदी सॉफ्ट असे राहतात. चला सुंदर असे हे गुलगुले आपल्या इथे तयार झाले. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलाय. रंग याचा खूप जास्त पिवळसरही नाही आणि खूप जास्त काळपटही नाही. सुंदर असा लालसर रंग काढून घ्यायचा, म्हणजे अगदी दिसायला सुद्धा ते सुंदर दिसतात. आणि तेलात सोडताना ना छोट्या आकारामध्ये सोडा, खूप मोठा सोडू नका. खूप मोठा सोडला तर यामध्ये आपण सोडा टाकलाय त्यामुळे थोडंसं फुलणार आहे, नाहीतर शिजायला सुद्धा जास्त वेळ लागतो. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये सोडून घ्या, व्यवस्थित असे ते तळलेही जातात. एवढ्याच तेलामध्ये माझे सगळे गुलगुले छानपैकी तयार झालेत. तेलही खूप जास्तीचं लागलं नाही, अगदी सोडा टाकलाय ना तरीही तेल जास्त शोषलं जात नाही. अगदी कमीत कमी तेलामध्ये हे छान फ्राय होतात. दुसरीसुद्धा बॅच मी याच पद्धतीने व्यवस्थित अशी तळून घेतली. सगळ्या गुलगुल्यांचा एकसारखा आकार येण्यासाठी ना एकसारखे ढवळत राहा. एकदा टाकून पलटी करून झाले की नंतर कंटिन्युअसली ढवळत राहा लो फ्लेमवरती, म्हणजे सगळ्यांचा रंग एकसारखा असा येतो. गुलगुले छान तयार झालेत. आता घेऊया त्याची धिरडी बनवायला. यासाठी याच पिठामध्ये अर्धा ते 1 कप पाणी घालून घ्यायचं आणि अगदी पातळसर असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं. परत एकदा बीटरच्या सहाय्याने मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेते, कारण हे घट्टसर बॅटर आता आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. जेवढं तुमचं बॅटर पातळ असेल ना तेवढे तुमची धिरडी छान कुरकुरीत अशी होणार आहेत. चला इथे मी साधारण 1 कप पाणी घालून घेतले. 1 कप पाणी घालून सरसरीत असं पीठ तयार करून घेतले. जसं आपलं घावणीचं पीठ असतं ना अगदी त्याच पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं. आता यामध्ये गूळ घातलाय त्यामुळे तव्याला लगेच धिरडी चिकटतात, त्यासाठी अगोदर तेल घालून घ्यायचं. इथं माझा नॉनस्टिकचा तवा आहे, शक्यतो धिरडी बनवायला नॉनस्टिकचा तवा वापरा, नसेल तर रेग्युलर तव्याला व्यवस्थित तेलाने ग्रीसिंग करून घ्या, पाण्याचा एक शिंतोडा मारून घ्या, म्हणजे ते व्यवस्थितपणे नॉनस्टिकी होईल आणि त्यानंतर तुम्ही यावर धिरडी करू शकता. आता पीठ घालून घ्यायचं आणि पीठ एकसारखं असं पळीच्या साहाय्याने छानपैकी पसरवून घ्यायचं. तुम्हाला जसे पातळ जाड आवडतात त्या पद्धतीने तुम्ही पसरवू शकता. आता यावरती झाकण वगैरे काहीही न ठेवता असंच हे 2 मिनिटं शिजू द्यायचं.
2 मिनिटं.
त्यामध्ये पीठ छानपैकी सुकवा धरतं. पिठाने छान सुकवा धरला की वरून तेल घालून घ्यायचं. त्याच पद्धतीने कडेनेही तेल सोडून घ्यायचं, जेणेकरून धिरडं तव्याला लगेच सोडायला सुरुवात करेल. चला व्यवस्थित असं मी तेल वरूनही घातले, कडेनेही घातले. आता हलक्या हाताने कडा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर पलटी करायचं. थोडंफार पहिला डोसा आहे, पहिला धिरडा आहे, ते चिटकू शकतंय, त्यामुळे अगदी हलक्या हाताने काढून घ्या आणि त्यानंतर पलटी करा. थोडंफार ते घडी त्याची विस्कटली किंवा गोलाकार विस्कटला तरीही चालेल, कारण गूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे ते आधीच सॉफ्ट असणार आहे. त्यामुळे अगदी हलक्या हाताने करून घ्या. आणि त्यामुळे शक्यतो असेल तर नॉनस्टिकचा तवा वापरा, म्हणजे सहजपणे तुम्हाला हे पलटी करता येईल. चला दुसरंसुद्धा धिरडं करण्यासाठी तवा छानपैकी ग्रीस करून घेतलाय. टिश्यू पेपरने छान तेल एकसारखं असं पसरवून घेतलंय. तर परत एकदा पीठ छान सगळीकडे घालून घेते. सुरुवातीला कडेने घातले, नंतर मध्ये घातले आणि त्यानंतर पसरवायला सुरुवात केली. एकसारखं असं सगळं छान पसरवून घेतलं. डोस्याचं बॅटर पसरवताना आपण अगोदर मध्ये घालतो आणि कडेपर्यंत पसरवत जातो, परंतु या धिरड्यांचं तसं नाही आहे. तुम्ही अगोदर कडेला घालून नंतर मध्येही घालू शकता. फक्त एकसारखं असं तुम्हाला जशी जाडी हवी, जेवढं जाड पातळ हवं त्या पद्धतीने पसरवून घ्या. तेल सोडून घेतले आणि दुसरं धिरडं अगदी सहजपणे माझं निघले, अगदी सहजपणे ते पलटीसुद्धा करता आले. चला तवा छान गरम झाला ना की धिरडे अगदी पटपट निघतात आणि व्यवस्थित अशी भाजलीसुद्धा जातात. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं हे भाजलं गेले. आता हे काढून घेते आणि इथे आपली गोड अशी गव्हाच्या पिठाची आणि गुळाची धिरडी तयार झालेत. त्याचबरोबर आपली पारंपरिक गुलगुलेसुद्धा तयार झालेत. दोन्ही रेसिपी ह्या आजीच्या आहेत, त्यामुळे ह्या रेसिपी चुकण्याच्या किंवा फसण्याच्या काही चान्सेसच नाहीत, कारण आजीच्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगितल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही गुलगुले आणि ही गोड धिरडी नक्की करून बघा. अतिशय परफेक्ट आणि सुपर टेस्टी अशी ही गुलगुले तयार होतील. कारण बाजारात येणाऱ्या नवनवीन पदार्थांमुळे आपले हे आईचे आजीचे पारंपरिक पदार्थ, पारंपरिक रेसिपी मागे पडत चाललेत, म्हणून आवर्जून हा बेत तुमच्यासाठी होता. चला रेसिपी आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशाच खमंग खुसखुशीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे दररोज दुपारी 1:30 वाजता येणाऱ्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि यामुळे तुमची एकही रेसिपी मिस होणार नाही. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग खुसखुशीत आणि टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.